अपमान ह्या देशामध्ये आजपर्यंत देवानंही कधीही सहन केलेला नाहीये.
तर रामगिरीजी महाराजांचा अपमान करण्याचा या लोकांना काय अधिकार आहे?
त्यानंतर पुन्हा कोणतीही ना माफी ना कुठलीही समझोता. नमस्कार, मी सुरेश चव्हाणके आणि आपण पाहत आहात सुदर्शन मराठी. सुदर्शन मराठीवर आम्ही आपल्या समोर महत्त्वाचा मुद्दा घेऊन आलेलो आहे. तो आमचा नारा आहे, साधू संत सती सैनिक को सताए तो हमको बताए. मराठी सुदर्शनचाही हाच नारा आहे आणि या नाऱ्याची आठवण मी यासाठी आपल्याला करून देतो की हरिभक्त परायण सरला बेटाचे महंत रामगिरीजी महाराजांच्या विरुद्ध मुस्लिम महिलांचा एक व्हिडिओ मी पाहिला, ज्याच्यामध्ये संत भगवे कपडेधारी संताच्या फोटोवर चपला मारल्या जात आहे, त्यांना अटक केलेलं दाखवलं जात आहे आणि बिहाइंड the बार त्यांचा फोटो लोकांना दाखवला जातोय. अशा अनेक खातून, अशा अनेक मुस्लिम महिला श्रीरामपूर, बेलापूर या परिसरात या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. मला आजच्या या बिंदास बोलमध्ये माझ्याबरोबर अन्यही अजून लोक असतील, पण या सगळ्यांबरोबर हाच मुद्दा उचलायचा आहे का मोहम्मदची निंदा झाली किंवा मोहम्मदचा अपमान झाला किंवा रामगिरी महाराजांकडनं काही चूक झाली असं आपलं म्हणणं असेल तर एफ आय आर झालेला आहे, कायदा आपलं काम करेल. पुन्हा एकदा आपलं स्वागत करून मी स्क्रीनवर सगळ्यांना घेतो, ज्यातून आपण आम्ही चर्चेला सुरुवात करू. आमच्याबरोबर आज या ठिकाणी नवनाथ महाराज मस्केजी आहे. महाराज, आपलं स्वागत आहे. महाराज या आंदोलनामध्ये मोठ्या पुढाकार घेत आहे. आपल्याबरोबर हिंदू जनजागृती समितीचे श्री सुनील घनवटजी आहे. सुनीलजी, आपलं स्वागत आहे. आपल्याबरोबर श्री प्रकाश चित्ते आहे, हिंदुत्ववादी कार्यकर्ते, हिंदू रक्षा कृती समितीचे प्रमुख आहे आणि आपल्याबरोबर बाळासाहेब महाराज खरात, कीर्तनकार, हरिभक्त परायण पण जोडलेले आहे. आपण यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत की ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण maharashtra त चालू आहे याबद्दल आपलं काय म्हणणं आहे, कारण ज्या पद्धतीची प्रक्रिया त्या maharashtra त होते त्यातून या लोकांचं जे स्थानिक पण आहे आणि सामाजिक धार्मिक क्षेत्रातले पण आहे त्यांच्या म्हणण्याला विशेष महत्व आहे. मी सर्वात आधी जरा प्रकाश चित्तेंकडे चालतो, कारण प्रकाश चित्ते हे श्रीरामपूरचे आहे आणि ज्या व्हिडिओ बद्दल आपण चर्चा करीत आहोत तो एक श्रीरामपूर हा मुळात तालुका, त्या तालुक्यातल्या एक छोट्याशा गावात बेलापूरमध्ये इतके हजारो महिला समोर येतात आणि त्या अगदी महाराजांच्या फोटोवर चप्पल मारतात. काय घटना आहे प्रकाश, जरा अपडेट द्या.
नाही, ही घटना श्रीरामपुरातलीच आहे. ही घटना श्रीरामपुरातलीच आहे आणि त्यांनी काल श्रीरामपूरमध्ये दुपारी तीन वाजता मोर्चा काढला होता महिलांचा.
महिलांचा मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये महाराजांचे पोस्टर्स होते त्यांच्या हातामध्ये आणि लहान मुलाच्या हातात. अशा पद्धतीने मुस्लिम महिलांना महाराजांचा अपमान कर आणि या संदर्भामध्ये मोहम्मद पैगंबरांचा अपमान होईल असं रामगिरीजी महाराज काही बोललेलेच नाहीत,
ठीक आहे, मी
काही बोललेले नाहीयेत या ठिकाणी.
मी पुन्हा येतो आपल्याकडे. जे आपल्या जुडलेले सगळ्यांची एक एक प्रतिक्रिया एकदा घेऊन टाकू. नवनाथ महाराज, या विषयामध्ये तुमचं काय म्हणणं?
अत्यंत महत्वाचा होता की जर मोहम्मद पैगंबरांचा अपमान झालेला असेल तर रामगिरीजी महाराजांचा अपमान करण्याचा या लोकांना काय अधिकार आहे?
बिलकुल.
आणि ही, ही सुरुवात ही सुरुवात एकादशीच्या दिवशी ज्या वेळेला पहिले मोर्चे सुरू झाले, वैजापूर तालुका असेल किंवा संगम राहता श्रीरामपूर तालुका असेल, राहता तालुका असेल, या तालुक्यांमध्ये जे मोर्चे झाले सुरुवातीला, त्या मोर्चांमध्ये सुद्धा ठीक आहे मोहम्मद पैगंबरांच्या बद्दल तुम्हाला निषेध व्यक्त करायचा, परंतु हे करत असताना तुम्ही रामगिरीजी महाराजांबद्दल जे नारे देतात, गुस्ताखे नबी की एक ही सजा, सरतन से जुदा सरतन से जुदा, इथेच हे मुस्लिम लोक चुकलेले पहिल्याच पायरीवर.
हम्म. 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 हम्म.
यांनी पहिली पायरी चुकीची उचललेली आहे आणि यानंतर ह्या चुका वारंवार घडत आहेत आणि याच्यामुळे हिंदूंमध्ये प्रचंड जन आक्रोश आहे आणि या ऍक्ट प्रत्येक ऍक्शनला हिंदूंकडून रिॲक्शन झाल्याशिवाय राहणार नाही असं या लोकांनी अजिबात समजू नये की हिंदूंकडून कुठे हिंदूंकडून कुठलीही रिॲक्शन होणार नाही.
हम्म.
आणि मला तर कालच्या मोर्चावरून असं वाटतं तुमचे मर्द कमी पडले म्हणून तुम्ही बायका पुढे केल्या काय काय असं वाटायला लागलंय मला. अशातला पण तो एक भाग आहे.
हम्म.
आणि म्हणून शेवटी काय होतं की माणूस घाबरल्यानंतर बायकोच्या पदराआड लपत असतो, त्यातला हा भ्याड प्रकार आहे. महिलांना मुलांना रस्त्यावर उतरायला लावायचं.
हिंदीमध्ये महाराज, हिंदीमध्ये असं म्हणतात की मुल्ला जब भी डरता है खातून को आगे करता है.
सच में सच में आप सच बोल रहे हैं आणि तुमचं जे बोलणं आहे ते अगदी सत्य आहे. आणि या मोर्चातून उलट उलट अजून भावना तीव्र होऊन याचे पडसाद सबंध भारतभर उमटतील, सबंध भारतभर उमटतील आणि तमाम हिंदू बांधव हा गुरुवर्य रामगिरीजी महाराजांच्या बरोबर आहे हेच मी सांगू इच्छितो आपल्याला.
हम्म. बिलकुल. मी पुन्हा पुन्हा आपल्याकडे येतो. मी जरा हिंदू संघटनेची प्रतिक्रिया घेण्याआधी बाळासाहेब महाराज खरात आपल्या बरोबर आहे. महाराज, एक हरिभक्त परायण ज्यांच्यावर सामान्यतः महाराष्ट्रात काय कधी कुठं हरिभक्त परायण हे वादाच्या भोवऱ्यात कधी येत नाही, पण
संपत तेव्हा माणूस महिलांना पुढे करतोय. याचा अर्थ असा नाही का हिंदूंकडे महिला नाहीयेत.
त्यांनी हजार उतरवले असतील तर आम्ही देखील लाखोना महिला रस्त्यावरती उतरू शकतो. ही ताकद आमच्या वारकरी संप्रदायामध्ये आहे. आणि महाराज जे मोहम्मद पैगंबरच्या बाबतीत जे बोलले ते काहीही चुकीचं बोललेले नाहीत. यामध्ये अनेक त्यांच्याच पुस्तकामध्ये, त्यांच्या ग्रंथामध्ये उल्लेख आहे. आणि त्यांनी
नाही, मी ते असं माझं मत आहे का समजा त्या विषयावर चर्चा न करता, कारण जे बोलले ते बोलले, त्याच्या आता एफ आय आर झालेल्या काय व्हायचं ते होईल, त्याची कायदेशीर प्रक्रियेला पुढे जायला महाराज तयार आहे. स्वतः महाराजांनी म्हणलं की आम्ही याला फेस करू. मुद्दा असा आहे की मोहम्मदाचा अपमान म्हणजे रामगिरी महाराजांचा, आणि रामगिरी महाराज एक व्यक्ती नाहीये, एक संत आहे, भगवे कपडे घातलेले, त्यांच्या फोटोवर चपला मारणं, त्यांचा अपमान करणं हा मोहम्मदच्या अपमानापेक्षा कमी अपमान नाही ना महाराज.
संतांचा अपमान ह्या देशामध्ये आजपर्यंत देवानंही कधीही सहन केलेला नाहीये. संत ही या हिंदुस्थानची शान आहेत आणि जो कोणी संतांचा अपमान करत असेल तर वारकरी संप्रदाय, उभा साधू समाज हा हे कधीही सहन करणार नाहीये. यांनी असं समजू नये की या संप्रदायामध्ये कोणी जागी असणारे लोक नाहीयेत. या संप्रदायामध्ये स्वतःचा प्राण नोहे नोहे प्राण घ्यायला सुद्धा तयार असणारे आमचे वारकरी साधू समाज सगळाचे सगळा तयार आहेत. आम्ही कधीही तयार आहोत, आम्हाला केव्हाही बोला, आणि आम्ही संतांचा अपमान कधीही सहन करणार नाहीत. आमच्या भगव्या वस्त्राचा अपमान आम्ही कधी सहन करणार नाहीत. आणि असा जर कोणी अपमान जर करत असेल तर बोलणाऱ्याची जीभ कापल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमच्याकडे तेवढी ताकद आहे. संप्रदायाची ताकद अजून या मुसलमानांनी समजून घेतलेली नाहीये. त्यांना मी आताही सांगतो, कान खोलून ऐका लांड्यांनो, तुम्ही जर आमच्या संतांचा जर अपमान करताल तर तुमची बोलाल तर तुमच्या जिभा आम्ही कापल्याशिवाय राहणार नाही.
चला मी येतो आपल्याकडे पुन्हा. सुनील घनवट आपल्या बरोबर आहे. सुनीलजी, एक हिंदू संघटन म्हणून तुम्ही भक्तांच्या प्रतिक्रिया ऐकल्या आणि प्रकाश तसं भक्त पण आहे आणि बरोबर या हिंदू कृती समितीत पण आहे, पण एक राष्ट्रीय संघटन म्हणून तुमची काय भूमिका आहे? ज्या पद्धतीने हे सगळं चाललंय, हे असं चालत राहील आणि कुठेतरी आपोआप संपल असं काही केलं पाहिजे की कुठेतरी जाऊन याला संपवायचं, काय तुमची भूमिका आहे?
सर्वप्रथम तर श्रीरामपूरच्या ज्या मोर्चामध्ये रामगिरी महाराजांच्या पोस्टर्सला महिलांनी किंवा मुलांनी जे काय जोडेमारो केला आणि त्यांचा अवमान केलेला आहे, अपमान केलेला आहे एक प्रकारे, एका भगव्या वस्त्रधारी संतांचा अपमान हा महाराष्ट्रच नाही पुरा देश कधी सहन नाही करणार याच्यामध्ये. आणि आजच्या या चर्चेच्या माध्यमातून सर्व महाराज मंडळींनी चेतावणी दिलेलीच आहे की हा अपमान कदापि सहन केला जाणार नाही याच्यामध्ये.
आज महत्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की महाराजांनी वक्तव्य केलं, ते कोणतं वक्तव्य केलं, महाराजांची भूमिका ही मागच्या सुदर्शनच्या एका कार्यक्रमात आपण पण जाहीर केलेली आहे. याच्यामध्ये सरकारनं आणि पोलीस प्रशासनाने त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत, एफ आय आर झालेला आहे. असं असताना त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला जे हवंय ते तुम्हाला करायचंय का? महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण करायचंय का? महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्यात का? आणि महाराष्ट्रातल्या विधानसभाच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे केलं जातंय का? याच्या पाठीमागं नेमकं षडयंत्र काय आणि त्याचा मास्टरमाइंड कोण आहे, कुठला पक्ष नेमका हे घडवून आणतो आहे, याचाही विचार केला पाहिजे. महिला तर याच्या समोर आलेले एक फेस आहेत, परंतु त्याच्या पाठीमागं असलेलं षडयंत्र शोधलं पाहिजे. कारण जर गुन्हा दाखल झालेला आहे तर मग तुम्ही एकीकडे म्हणता आम्ही संविधान मानतो, एकीकडे म्हणता महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्थेला आम्ही मानतो या ठिकाणी. मग असं असताना एफ आय आर दाखल झाल्यावर सुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोर्चे काढण्याचं नाटक कशासाठी? म्हणजे तुम्हाला दाखवून द्यायचंय का कायद्यापेक्षा आम्ही मोठे आहे, आमची दहशत या महाराष्ट्रात निर्माण करायची आहे? आणि असं जर करायचं असेल तर हिंदू जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हिंदूंची ताकद आहे, हिंदू भगव्या वस्त्रधारी संतांचा अपमान अजिबात सहन करणार नाही या ठिकाणी. त्यामुळं संत रामगिरी महाराजांच्या पाठीमागं जसं वारकरी संप्रदाय आहे, साधू समाज आहे, आखाडा परिषद आहे, तशा सर्व हिंदुत्ववादी संघटनांचं पाठबळ संपूर्ण महाराष्ट्रातनच नव्हे तर देशभरातनं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आहोत आणि आम्ही पाठीशी असणार आहोत. एकीकडं मोहम्मद पैगंबरांचा अपमान झाल्यानंतर तुम्ही सरतनसे जुदाच्या घोषणा देता, त्या संदर्भात नंतर ज्या लोकांनी हे केलंय त्यांच्या हत्या होण्यापर्यंत हे प्रकार जातात. अगदी महाराष्ट्रातलं उदाहरण अमरावतीत द्यायचं झालं तर उमेश कोल्हेंचा प्रकार या ठिकाणी आहे. मग या सगळ्या घटनांपर्यंत तुम्हाला परत घेऊन जायचं का याच्यामध्ये? म्हणजे एकंदरीत या ठिकाणी तुमचं समाधान सरकारनं केलेल्या एफ आय आर वरनं होत नाहीये, तुम्हाला जसं हवंय तसं करायचंय आणि महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण करायचंय, हाच उद्देश या ठिकाणावर दिसतो. त्यामुळं सरकारने ही गोष्ट गंभीर्याने घ्यावी आणि संबंधित त्या महिलांवरती सुद्धा आमच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून गुन्हे दाखल करावेत आणि महाराष्ट्राला दाखवून द्यावं की हिंदूंच्या भावनांची सुद्धा कदर या महाराष्ट्रामध्ये होते आहे. सुरेश, मला एवढं सांगायचं होतं.
बिलकुल. मी प्रकाशकडे पुन्हा चालतो. प्रकाश, आता पुढं काय हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आपण काय आहे याची चर्चा केली, पण तुम्हाला माहिती आहे का सुदर्शन हा निर्णायक म्हणजे आपण समस्या सांगत नाही, आपण त्याचं समाधान देतो. जर असं पुन्हा होत राहिलं तर आपण पुढं काय करणार? या शो मधनं हा संदेश गेला पाहिजे आणि तो काय फक्त श्रीरामपूरवाल्यांसाठी सगळ्यांना गेला पाहिजे.
नाही, या मी हा केवळ श्रीरामपूर तालुक्यातल्या मुसलमानांसाठी संदेश देत नाही.
तर या पूर्ण महाराष्ट्रातल्या मुसलमानांसाठी मी हा संदेश देतो की अनेक खेड्यापाड्यांमध्ये या साऱ्या मुसलमानांची दोन दोन तीन तीनच घरं आहेत आणि हजारो हिंदू त्या खेड्यापाड्यांमध्ये राहतात. या लोकांची काही खैर नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही हिंदू संतांचा अपमान करीत असाल तर या महाराष्ट्रातला पुरा हिंदू समाज अशा पद्धतीचा अपमान सहन करणार नाही. तुमची हिंमत कस काय होते अशा पद्धतीची? या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये केवळ एफ आय आर दाखल करून आम्ही थांबणार नाही. खेड्यापाड्यांमध्ये तर प्रतिक्रिया फार मोठ्या आल्या या ठिकाणी. या ठिकाणी महांकाळ वडगाव नावाचं गाव आहे. या गावामध्ये सकाळी त्यांनी स्टेटस ठेवलं, त्याला स्टेटस काढायला लावलं, हनुमान मंदिर समोर नेऊन त्याला माफी मागायला लागली. हजारो हिंदू त्या ठिकाणी गोळा झालेले होते. अशा पद्धतीने मुसलमानांनी स्वतःला मनाला वाटेल तसं वागायचं तर हा काही पाकिस्तान नाही, असा इशारा या ठिकाणी मी मुसलमानांना देऊ इच्छितो. या ठिकाणी मुसलमान असे वागतात की काही घटना घडली तर आमच्या कुराणच्या खिलाफ आहे, मोहम्मद पैगंबरांच्या खिलाफ खिलाफ आहे, आणि अडचणीत यायला लागले तर ते संविधानचा आधार घेतात. मग संविधानच्या विषयामध्ये अडचणीत यायला लागले का ते कुराणचा आधार घेतात. अशा पद्धतीचा मुसलमानांचा जो दुटप्पीपणा या साऱ्या रामगिरी महाराजांच्या प्रकरणावरून चाललेला आहे, हा हिंदू समाज सहन करणार नाही. या ठिकाणी त्यांना या साऱ्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतील. वेगवेगळ्या प्रकारच्या बहिष्कारातून या ठिकाणी संपूर्ण श्रीरामपूर तालुका आणि पूर्ण मराठवाडा आणि हा maharashtra वेगवेगळ्या प्रकारच्या बहिष्कारांमधून, मग, मग आर्थिक बहिष्कार असेल या ठिकाणी, मग कोर्ट कचेऱ्या या ठिकाणी एफ आय आर दाखल करणं असेल, मग त्या ठिकाणी पोस्ट ठेवणाऱ्या मुलांना खेड्यापाड्यांमध्ये माफी मागायला लावणारा प्रकार असेल, किंवा त्याच्या दुकानात कोणी खरेदी करायची नाही असा प्रकार असेल, या साऱ्या प्रकारांनी हिंदू समाज या पुढच्या काळामध्ये उत्तर देऊन रामगिरी महाराजांच्या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बिलकुल. महाराज नवनाथ महाराज, तुमचं काय म्हणणं आहे? कारण महाराज लोकांची भूमिका पण याच्यात महत्वाची आहे आणि तुम्ही तर त्या परिसरातच आहात, तर हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून यांनी आपली भूमिका मांडली. महाराज लोक हरिभक्त परायण एवढी मोठी ताकद आहे, अनेक लोक अजूनही महाराजांच्या, रामगिरी महाराजांच्या मागे उभी आहे असं दिसत नाही. अशा लोकांनाही आणि जे या पद्धतीने आंदोलन करतात त्यांनाही, दोघांसाठी तुमचं काय मत किंवा काय अपील आहे?
अतिशय अतिशय योग्य प्रश्न विचारलात सुरेशजी, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. की आवाज येतोय?
हो हो, बोला बोला.
हॅलो, हा, तर तुम्ही प्रश्न फार प्रश्न फार सुंदर उचल विचारलाय की अशा जर घटना वारंवार घडत असतील तर याच्यासाठी तमाम हिंदू बांधवांसाठी महत्वाचा संदेश काय आहे?
हो येतो, बोला.
तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या देशामध्ये दोन अशा व्यवस्था आहेत की त्या कायदे तयार करतात.
एक आहे भारतीय संसद भवन म्हणजे संसद आणि राज्यसभा, आणि मुस्लिमांचे कायदे करणारं मुस्लिम वक्फ बोर्ड आहे.
हम्म
म्हणजे एका देशामध्ये जर दोन कायदे तयार करणाऱ्या व्यवस्था असतील तर समाजामध्ये विभाजन हे राहणारच. याचं मूळ कारण आहे की एक कायदे करणारी व्यवस्था नाही. आणि म्हणून संविधान निर्माते बी आर आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी समान नागरी कायद्यासाठी सर्वात पुढे पुढाकार घेतलेला होता. त्यांना अपेक्षित होतं स्त्री पुरुष समानता, जातीय समानता, हे सगळं फक्त समान नागरी कायद्याने होऊ शकतं आणि त्याच्यासाठी कायदे निर्माण करणारी एकच संस्था असावी, ते संसद आणि राज्यसभा. परंतु तथाकथित सरकारने मतांच्या चाटुगिरी करता बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे काही समान नागरी कायद्याचं विधान आहे हे त्यांनी स्वीकारलं नाही. म्हणून आर्टिकल फोर्टी फोर बाबासाहेबांनी लिहून ठेवलं की बाबासाहेबांनी भविष्याचा विचार केला की जर एका देशामध्ये दोन कायदा करणाऱ्या व्यवस्था असतील तर या समाजामध्ये कधीच एकता येणार नाही, हा समाज कायम विभागलेला राहील. आणि म्हणून आर्टिकल फोर्टी फोर बाबासाहेबांनी असं लिहिलं की भविष्यामध्ये जातीय तेढ निर्माण होऊन जर अराजक निर्माण झालं तर तत्कालीन सरकार एक तृतीयांश बहुमताने समान नागरी कायदा पारित करून सर्वांना समान अधिकार कायदे देऊ शकतं. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा कॅन्सर मुळापासून उपटत नाही. कारण माझं एकच म्हणणं आहे, ते आंदोलन तुम्ही मागे छेडलं होतं, त्या आंदोलनात आम्ही तुमच्या बरोबर होतो. हम दो हमारे दो तो सबके दो होने चाहिए, हम दो और तुम्हारे पच्चीस ऐसा होने से नहीं चलेगा. एक देश एक कायदा असला पाहिजे. आणि हे तमाम हिंदूंनी जर लक्षात घेतलं नाही तर एकोणावीसशे
बिलकुल
इस्लामीकरण हे अटळ सत्य आहे, हे कीर्तनकार म्हणून सांगतोय आपल्या सर्वांना.
बिलकुल.
म्हणून माझ्या तमाम हिंदू बांधवांनी घरात झोपू नका, जागे व्हा. तुम्हाला या देशात नवीन इस्लामिक देश हवा आहे का? आज साडेनऊ लाख एकर जमीन मुस्लिम वक्फ बोर्डच्या नावावर आहे. पाकिस्तानपेक्षा जास्त क्षेत्रफळ आज मुस्लिम वक्फ बोर्डकडे आहे.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात जवळजवळ ऐंशी लाख ते एक कोटी घुसखोर आहे, देशात दहा कोटी आहे. आणि खास करून हा जो बेल्ट आहे, कदाचित हा ही प्रभू रामाची इच्छा असेल, हे जे श्रीरामपूरचं जे इस्लामीकरण होत चाललेलं आहे ना, ते इस्लामीकरणासाठी ते स्वतःच आता त्यातून एक्सपोज होतील.
सर
आणि मला वाटतं त्याच्या समस्येकडं आतापर्यंत राजकीय लोक नाही गेले, परंतु सामाजिक क्षेत्रातले, धार्मिक क्षेत्रातले लोक.
सर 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 आजची आजची न्यूज आहे, आजची न्यूज आहे सर, आजची पक्की न्यूज आहे. बिहारमध्ये एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारताचं इस्लामीकरण करायचं, त्यासाठी ज्या संघटनेला सरकारने बॅन केलेलं आहे त्या संघटना ट्रेनिंग देत आहेत.
मुसलमानांना एकोणावीसशे सत्तेचाळीस ला गजवाई हिंद कशा पद्धतीनं आणायचं आहे, ही आजची लाईव्ह बातमी आहे सर, सर्च करा तुम्ही.
बिलकुल, बिलकुल. हे तर आपण
तरी hindu जागा होत नाही, तो झोपलेलाच आहे,
बिलकुल सुनीलजी आता बिलकुल सुनीलजी आता पुढं काय, कारण ह्या या विषयात आता बाकी लोकांनी उतरावं लागेल आणि त्यांनी याचं मग परमनंट सोल्युशन काढावं लागेल.
hindu झोपलेलाच आहे तरी.
मी पहिल्या मोर्चात होतो, बाबांच्या सप्त्यात पण होतो आणि मी त्या आपली भूमिका मांडून आलेलो आहे. आता सगळे तिथं चालू आहे मोठ्या प्रमाणात लढाई, पण मला वाटतं जर असं काही झालं तर मग सगळ्यांना उतरून याचं एक घा
तर सरळ विचारायचं, ज्याप्रमाणे मागच्या आठवड्यामध्ये पाकिस्तानमध्ये एका ख्रिश्चन व्यक्तीला धार्मिक भावना दुखावल्या म्हणून जिवंत जाळलं. बांगलादेशमध्ये दोन दिवसापूर्वी एका हिंदूला त्याची हत्या करण्यात आली याच्यामध्ये. मग तुम्हाला अशा प्रकारची परिस्थिती maharashtra मध्ये आणायची का? आणि केवळ आपण फक्त श्रीरामपूरचा विचार नाही करत, आज maharashtra मध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार करतोय, परंतु याच श्रीरामपूरमध्ये हे अराजक ह्यांची मानसिकता वाढत चालली आहे का? त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मूर्ती मूर्ती बसवण्यासाठी त्या ठिकाणी विरोध केला जातो. याच ठिकाणी जर्मन बेकरीतला एक आरोपी सापडला जातो. याच ठिकाणी हिंदूंनी एखादा उत्सव मिरवणूक काढायची म्हटली तर त्या ठिकाणी त्यांच्या मस्जिदींसमोरून वाद्य वाजवून जायचं नाहीये. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत. म्हणजे त्यांची त्या ठिकाणी मुजोरी वाढत चालली आहे का, याचाही कुठेतरी विचार करणं आवश्यक आहे. आणि म्हणून हे श्रीरामपूरमध्ये पुन्हा पुन्हा घडत असेल. मी तर म्हणतो की युपी मधला बुलडोझर maharashtra मध्ये सुद्धा परत एकदा आला पाहिजे आणि त्या ठिकाणी ज्यांनी हे केलंय त्यांच्यावरती कारवाई त्याच पद्धतीने झाली पाहिजे. आणि यासाठी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी hindu समाजाला आवाहन करतो की जर आता आपण शांत राहिलं तर अन्य साधू संतांच्या बाबतीत सुद्धा हेच घडू शकतं.
बिलकुल आणि
त्यामुळे संतांच्या पाठीमागे उभं राहूयात आणि संपूर्ण maharashtra आने लाखोंच्या संख्येने एकत्र येऊन या घटनेचा निषेध करूयात आणि आपली ताकद दाखवून देऊयात.
बिलकुल. कार्यक्रमाच्या शेवट मी असंच म्हणाल की या मुद्द्यावर Sudarshan मराठी लगातार अपडेट देत आहे. मीही स्वतः या कार्यक्रमासाठी आता वेळ देतोय आणि या कार्यक्रमातून अशा गद्दारांना, संतद्रोह्यांना, hindu द्रोह्यांना आम्ही सगळे मिळून असा संदेश देऊ इच्छितो का आता खूप झालं, आता जर नाही थांबवलं तर मग त्यानंतर हात जोडूनही ते थांबणार नाही. या इशाऱ्यात जे समजायचे ते समजा, त्यानंतर पुन्हा कोणतीही ना माफी ना कुठलीही समझोता. आपण सगळे जुडले त्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम, जय हरी.
जय श्रीराम, जय हरी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
संतांचा अपमान ह्या देशामध्ये आजपर्यंत देवानंही कधीही सहन केलेला नाहीये.
तर रामगिरीजी महाराजांचा अपमान करण्याचा या लोकांना काय अधिकार आहे?
त्यानंतर पुन्हा कोणती ना माफी ना कुठलीही समझोता. महत्वाचा मुद्दा घेऊन आलेलो आहे तो आमचा नारा आहे, साधू संत सती सैनिक को सताए तो हमको बताए. मराठी सुदर्शनचाही हाच नारा आहे आणि या नाऱ्याची आठवण मी यासाठी आपल्याला करून देतो की हरिभक्त परायण सरला बेटाचे महंत रामगिरी किंवा रामगिरी महाराजांकडनं काही चूक झाली असं आपलं म्हणणं असेल तर एफ आय आर झालेला आहे, कायदा आपलं काम करेल. परंतु तुम्ही भगवाधारी एक संताच्या फोटोवर चप्पल मारून तेवढाच मोठा अपराध करताय आणि म्हणून मी maharashtra सरकारला, खास करून नगर जिल्हा पोलीसला, श्रीराम पोलीसला आग्रह करतो, श्रीरामपूर पोलीसला, की त्यांनी त्याच प्रकारचा एफ आय आर याही लोकांवर करावा जो फोटोमध्ये दिसताय. जर तुम्हाला ह्या फोटोमधले लोक ओळखायला काही अडचण असेल तर मी एक एक फोटोची प्रोफाईल पोलीसला द्यायला तयार आहे. चला तर सुरुवात करू बिंदास बोलच्या डिबेटला. हरिभक्त परायण महाराजजी व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा सुरू करीत आहोत की ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण maharashtra त चालू आहे याबद्दल आपलं काय म्हणणं आहे, कारण ज्या पद्धतीची प्रक्रिया त्या maharashtra त होते त्यातून या लोकांचं जे स्थानिक पण आहे आणि सामाजिक धार्मिक क्षेत्रातले पण आहे त्यांच्या म्हणण्याला विशेष महत्व आहे. मी सर्वात आधी जरा प्रकाश चित्तेंकडे चालतो, कारण प्रकाश चित्ते हे श्रीरामपूरचे आहे आणि ज्या व्हिडिओ बद्दल आपण चर्चा करीत आहोत तो एक श्रीरामपूर हा मुळात तालुका, त्या तालुक्यातल्या एक छोट्याशा गावात बेलापूरमध्ये इतके हजारो महिला समोर येतात आणि त्या अगदी महाराजांच्या फोटोवर चप्पल मारतात. काय घटना आहे प्रकाश, जरा अपडेट द्या.
नाही, ही घटना श्रीरामपुरातलीच आहे. ही घटना श्रीरामपुरातलीच आहे आणि त्यांनी काल श्रीरामपूरमध्ये दुपारी तीन वाजता मोर्चा काढला होता, महिलांचा महिलांचा मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये महाराजांचे पोस्टर्स होते त्यांच्या हातामध्ये आणि लहान मुलाच्या हाताने त्यांनी त्या ठिकाणी त्या पोस्टरला चपला मारल्या. ही घटना श्रीरामपुरातलीच आहे आणि हजारो महिलांचा दुपारी तीन वाजता श्रीरामपूरमध्ये मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये मोर्चा निघाला आणि मग त्या मोर्चाचं एका ठिकाणी सांगता झाली. घटना श्रीरामपूर मधलीच आहे. याची फार मोठी प्रतिक्रिया श्रीरामपूर तालुक्यातल्या हिंदू समाजामध्ये आहे आणि आज सकाळीच मांग
तुमचं काय म्हणणं आहे ज्या पद्धतीने ग्राउंडवर हे लोक प्रतिक्रिया देत आहे? नवनाथ महाराज,
हॅलो हॅलो
चला, बहुतेक नवनाथ महाराजांकडे आवाज जात नाही वाटतं. मी सुनील घनवटांकडे जातो.
प्रणाम. हॅलो सुरेशजी,
हा बोला.
हा मी नवनाथ महाराज मस्के बोलतोय.
हा बोला.
नक्की बोलतोय
बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
सुरेशजी. आपण जो सुरुवातीला मुद्दा मांडला तो अत्यंत महत्वाचा होता की जर मोहम्मद पैगंबरांचा अपमान झालेला असेल तर रामगिरीजी महाराजांचा अपमान करण्याचा या लोकांना काय अधिकार आहे?
बिलकुल.
आणि ही ही सुरुवात ही सुरुवात एकादशीच्या दिवशी ज्या वेळेला पहिले मोर्चे सुरू झाले, वैजापूर तालुका असेल किंवा संगम राहता श्रीरामपूर तालुका असेल, राहता तालुका असेल, या तालुक्यांमध्ये जे मोर्चे झाले सुरुवातीला, त्या मोर्चांमध्ये सुद्धा ठीक आहे मोहम्मद पैगंबरांच्या बद्दल तुम्हाला निषेध व्यक्त करायचा, परंतु हे करत असताना तुम्ही रामगिरीजी महाराजांबद्दल जे नारे देतात, गुस्ताखे नबी की एक ही सजा, सरतन से जुदा सरतन से जुदा, इथेच हे मुस्लिम लोक चुकलेले आहेत पहिल्याच पायरीवर.
हम्म. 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 हम्म.
यांनी पहिली पायरी चुकीची उचललेली आहे आणि यानंतर ह्या चुका वारंवार घडत आहेत आणि याच्यामुळे हिंदूंमध्ये प्रचंड जन आक्रोश आहे आणि या ऍक्शन प्रत्येक ऍक्शनला हिंदूंकडून रिॲक्शन झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म.
असं या लोकांनी अजिबात समजू नये की हिंदूंकडून कुठे हिंदूंकडून कुठलीही रिॲक्शन होणार नाही. आणि मला तर कालच्या मोर्चावरून असं वाटतं तुमचे मर्द कमी पडले म्हणून तुम्ही बायका पुढे केल्या काय काय असं वाटायला लागलंय मला. अशातला पण तो एक भाग आहे.
हम्म.
आणि म्हणून शेवटी काय होतं की माणूस घाबरल्यानंतर बायकोच्या पदराआड लपत असतो, त्यातला हा भ्याड प्रकार आहे. महिलांना मुलांना रस्त्यावर उतरायला लावायचं.
हिंदीमध्ये महाराज, हिंदीमध्ये असं म्हणतात की मुल्ला जब भी डरता है खातून को आगे करता है.
सच में सच में आप सच बोल रहे हैं आणि तुमचं जे बोलणं आहे ते अगदी सत्य आहे. आणि या मोर्चातून उलट उलट अजून भावना तीव्र होऊन याचे पडसाद सबंध भारतभर उमटतील, सबंध भारतभर उमटतील आणि तमाम हिंदू बांधव हा गुरुवर्य रामगिरीजी महाराजांच्या बरोबर आहे हेच मी सांगू इच्छितो आपल्याला.
हम्म. बिलकुल. मी पुन्हा पुन्हा आपल्याकडे येतो. अ, मी जरा अ, हिंदू संघटनेची प्रतिक्रिया घेण्याआधी बाळासाहेब महाराज खरात आपल्या बरोबर आहे. महाराज, अ, एक हरिभक्त परायण ज्यांच्यावर सामान्यतः maharashtraत काय कधी कुठं हरिभक्त परायण हे वादाच्या भोवऱ्यात कधी येत नाही, पण रामगिरी महाराजांच्या निमित्ताने सगळ्या वारकरी संप्रदायावर अटॅक होतोय. तुम्ही कीर्तनकार महाराज एवढे हरिभक्त परायण आहे, तुमचं काय भूमिका आहे याच्यामध्ये?
या ठिकाणी मुस्लिम समाज जो महिलांना रस्त्यावरती उतरवतोय हे फार आणि फार चुकीचं आहे, कारण हे महिलांचा देखील ते अपमान करतायत. खऱ्या अर्थानं मी maharashtra शासनाला एक विनंती करेल या चॅनलच्या माध्यमातून, महिलांना रस्त्यावरती उतरायला जेव्हा लावतात की जेव्हा यांची ताकद संपलेली असते, ज्या टायमाला माणसाची पुरुषत्व संपत तेव्हा माणूस महिलांना पुढे करतोय. याचा अर्थ असा नाही का हिंदूंकडे महिला नाहीयेत. त्यांनी हजार उतरवले असतील तर आम्ही देखील लाखोना महिला रस्त्यावरती उतरू शकतो. ही ताकद आमच्या वारकरी संप्रदायामध्ये आहे. आणि महाराज जे मोहम्मद पैगंबरच्या बाबतीत जे बोलले ते काहीही चुकीचं बोललेले नाहीत. यामध्ये अनेक त्यांच्याच पुस्तकामध्ये, त्यांच्या ग्रंथामध्ये उल्लेख आहे. आणि त्यांनी
तुम्ही त्या असं माझं मत आहे का, समजा त्या विषयावर चर्चा न करता, कारण ते बोलले ते बोलले, त्याची आता एफ आय आर झालेल्या काय व्हायचं ते होईल, त्याची कायदेशीर प्रक्रियेला पुढे जायला महाराज तयार आहे. स्वतः महाराजांनी म्हणलं की आम्ही याला फेस करू. मुद्दा असा आहे की मोहम्मदाचा अपमान म्हणजे रामगिरी महाराजांचा, आणि रामगिरी महाराज एक व्यक्ती नाहीये, एक संत आहे, भगवे कपडे घातलेले, त्यांच्या फोटोवर चपला मारणं, त्यांचा अपमान करणं हा मोहम्मदच्या अपमानापेक्षा कमी अपमान नाही ना महाराज.
संतांचा अपमान ह्या देशामध्ये आजपर्यंत देवानंही कधीही सहन केलेला नाहीये. संत ही या हिंदुस्थानची शान आहेत आणि जो कोणी संतांचा अपमान करत असेल तर वारकरी संप्रदाय, उभा साधू समाज हा हे कधीही सहन करणार नाहीयेत. यांनी असं समजू नये की या संप्रदायामध्ये कोणी जागे असणारे लोक नाहीयेत. या संप्रदायामध्ये स्वतःचा प्राण नोहे नोहे प्राण घ्यायला सुद्धा तयार असणारे आमचे.